कर्जत शहरानजीक असलेल्या पळसदरी धरणात एका अज्ञात तरुणीचा मृतदेह आढळून आल्याने परिसरात खळबळ उडाली असून घटना नेमकी कशी घडली याबाबत विविध तर्कवितर्कांना उधाण आलंय. ही घटना दुपारी सुमारे 3 वाजण्याच्या सुमारास स्थानिकांच्या निदर्शनास आली अशी माहिती आता समोर आली आहे. सदर तरुणीचे वय अंदाजे 20 ते 25 वर्षाच्या दरम्यान असल्याचे प्राथमिक अंदाज असून तिची ओळख अद्याप पटलेली नाही. घटनेची माहिती मिळताच कर्जत पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि पुढील कारवाई सुरू केली आहे. दरम्यान मृतदेह बाहेर काढण्यासाठी सामाजिक कार्यकर्त्यांनी तसेच खोपोली येथील गुरुनाथ साठेलकर यांची हेल्प फाउंडेशन या सामाजिक संस्थेने पुढे येत मदत कार्य केले. त्यानंतर मृतदेह पुढील तपासणीसाठी कर्जत उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आले. पोलिसांकडून पंचनामा व ओळख पटवण्याची प्रक्रिया सुरू असून नेमके कारण तपासण्यानंतरच स्पष्ट होणार आहे. दरम्यान काल 14 फेब्रुवारी रोजी तर व्हॅलेंटाईन डे, तर आज 15 फेब्रुवारी महाशिवरात्रीचा दिवस असताना ही घटना समोर आल्याने नागरिकांमध्ये चर्चा रंगली. मात्र पोलिसांनी अफवांवर विश्वास न ठेवता अधिकृत माहितीकडेच लक्ष देण्याचे आवाहन केलं आहे.